नमस्कार, NavaRashtra च्या छोटे सरकार या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे आणि आज आपण कोल्हापुरातल्या Hupari नगर परिषदेचे भाजप महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगल माळगे यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांची नेमकी भूमिका काय आहे, कशा प्रकारचे निवडणुकीला सामोरे जात आहेत, कशा प्रकारचा अजेंडा आहे, Hupari नगर परिषदेच्या विकासासाठी त्यांची नेमकी भूमिका आहे, हे आपण या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
मी मंगलराव जिनाप्पा माळगे गेल्या 50 वर्षाहून अधिक काळ मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो. गेल्या अनेक वर्षापासून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले साहेबांचा मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. Hupari नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मला आमदार राहुलजी आवाडे, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, त्याचप्रमाणे सुरेशरावजी हळवणकर आणि अन्य सर्वच भाजपच्या नेत्यांनी मला हे उमेदवार मिळवून दिलेलं आहे. त्या निमित्तानं 16 उमेदवार हे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कमळचिन्ह उभे आहेत. नगरसेवकाचे 5 उमेदवार हे शिवसेनेचे आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. अशा 21 नगरसेवकांना आणि मला आपल्या हुपरीकर नागरिकांनी प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी आवाहन करतो. त्याचप्रमाणे Hupari शहराचा विकास करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, जुन्या स्थानावर छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यापार संकुल, त्याचप्रमाणे नगरपालिकेचे भव्य दिव्य इमारत, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण पुतळा आहे, ते सुशोभीकरण आवाराचं आणि पाण्याचा प्रश्न, सूर्यतलावाचा विकास, त्याचं सुशोभीकरण असे अनेक प्रश्न आहेत, ते आपण आमदार राहुल आवाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करणार आहोत. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांनी मला प्रचंड मतानं 21 नगरसेवकांनी निवडून द्यावं असं नम्रतेने आवाहन करतो. मी 1984 साली उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे 3 वर्षे. त्यानंतर 2002 साली ते 2007 पर्यंत 5 वर्षे मी सरपंच म्हणून काम केलेलं आहे. आणि या काळात केलेलं काम आजही लोकांच्या स्मरणात असल्यामुळं मला प्रचंड गावातून मला आणि माझ्या सर्व 21 सगळ्यांना प्रचंड पाठबळ मिळत आहे.
अवघ्या काही दिवसात आलेला आहे.
आपल्या हुपरी गावामध्ये एकूण 10 वार्ड आहेत. प्रत्येक वार्डामध्ये 2-2 नगरसेवकांची संख्या आहे. 9 नंबर वार्डामध्ये 3 आहे. असे 21 उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 पर्यंत प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वांच्या समजावून सांगतायत की महायुती, भाजप, शिवसेना महायुतीचे उमेदवार निवडून द्यावं. आणि प्रचाराची जी रंगत आहे ती खूप वाढलेली आहे आणि प्रचाराचा जोर जो आहे प्रत्येक घरोघरी गल्लोगल्ली इतका वाढला की आता लोकांच्या मनात केवळ केवळ महायुती म्हणून बसलेलं आहे.
कशा प्रकारे विश्वास वाटतो तुम्हाला?
हा,
विश्वास कशा प्रकारे वाटतो?
या हुपरी शहरामध्ये प्रत्येक सर्व नागरिकांनी विश्वास दाखवलेला आहे आमच्यावर की ही भविष्यामध्ये आपल्या हुपरी शहराचा विकास करतील असं त्यांना विश्वास असल्यामुळं ते आम्हाला निवडून येतील.